भाजपनेते मोहन वनखंडे सर आणि अनिता वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हिरकणी कक्षाची स्थापना, रक्तदान आणि आरोग्य शिबिर. भाजप अनुसूचित जाती जमाती प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर आणि माजी सभापती अनिता वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक समाज उपयोगी उपक्रम हाती घेऊन त्यांनी आपला एक वेगळा ठसा समाजात उमटवला आहे. त्यांनी वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवले. त्यामध्ये वृक्षारोपण, पशूंना चारा वाटप, अनाथ आश्रमात आंबे वाटप, धान्य किट वाटप करत आज त्यांनी मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये महिलांसाठी हिरकणी कक्षाची स्थापना केली आहे. स्तनदा मातांना आईचे दूध व्यक्त करण्यासाठी आणि साठवण्यासाठी सुविधा करण्यात आली. जर बाळाला कामाच्या ठिकाणी आणले जाऊ शकते किंवा आईसोबत असेल तर आई देखील या खोलीत बाळाला स्तनपान करू शकते. खास करून महिलांच्यासाठी या हिरकणी कक्षाची स्थापना आज करण्यात आली. तसेच स्तनपान संबंधित कक्षात स्तनपान कसे करावे, तसेच लसीकरण, स्तनपानाचे महत्त्व अशा प्रकारची फलके लावण्यात आली आहेत. त्याचा मोठा फायदा महिलांना होणार आहे. तर हा एक चांगला उपक्रम राबवून महिलांसाठी एक वेगळा सन्मान केल्याने शासकीय रुग्णालयातील सर्वांच्या वतीने वनखंडे कुटुंबियांचे आभार मानले गेले. तर रक्तदान आणि आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी रक्तदान शिबिराचे उद्घाटन भाजपचे ज्येष्ठ नेते मकरंद देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रक्तदात्यांनी रक्तदान शिबिराला आणि आरोग्य शिबिराला उत्कृष्ट प्रतिसाद दिला. यावेळी मोहन वनखंडे सर, अनिता वनखंडे, सागर वनखंडे, माजी नगरसेवक गणेश माळी, महादेवांना कुरणे, दिगंबर जाधव, पांडुरंग कोरे, गजेंद्र कुल्लोळी, माजी नगरसेवक अस्मिता सरगर, जयश्री कुरणे आणि भाजप महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि महिला वर्ग आणि पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी आरोग्य शिबिर, डोळे तपासणी शिबिर होतोय हे आणि रक्तदान शिबिरही होतंय. या सगळ्या 2 दिवसाच्या उपक्रमामध्ये मोहन वनखंडे सर आणि वनखंडे वहिनी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, कार्यकर्त्यांचा मेळावा असे विविध सामाजिक उपक्रम गेले 2 दिवस या ठिकाणी होत आहेत. भारतीय जनता पार्टी सामाजिक कामामध्ये सातत्यानं अग्रेसर असते आणि त्या भूमिकेतूनच वनखंडे सर आणि वनखंडे वहिनी यांनी सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि आज समाजाला वृक्षारोपण, पर्यावरण, रक्तदान, प्लॅस्टिक मुक्ती या सगळ्याच विषयाची अत्यंत आवश्यकता असताना हा स्तुत्य उपक्रम या दोघा उभयता दाम्पत्याने घेतलेला आहे. त्याबद्दल मी या दोन्ही दाम्पत्याचे, वनखंडे सर, वनखंडे वहिनींचे या ठिकाणी अभिनंदन करतो, आभारही मानतो. त्याचप्रमाणे मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आज हिरकणी कक्ष उघडण्यात आलेला आहे. महिलांचा सन्मान राखण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हिरकणी कक्ष आहे, हा सुद्धा माऊली प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलेला आहे. या सगळ्याच कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये युवा मोर्चाचे सागर वनखंडे असतील, दिगंबर जाधव असतील, या दोघांनी खूप मोठा पुढाकार घेतलेला आहे आणि या पुढाकाराच्या माध्यमातूनच गेली अनेक वर्ष सातत्यानं हे सगळे सामाजिक उपक्रम होत आहेत. सेवा सदन हॉस्पिटल आहे, हे या सगळ्या उपक्रमामध्ये सहभागी आहे. त्यामुळे या उपक्रमामध्ये सगळे सहभागी असणाऱ्यांचे सुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.